काळीज माझ फाटलय, नैनी अश्रू दाटलय. काळीज माझ फाटलय, नैनी अश्रू दाटलय. ओ तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय. तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय. सवय नाही तुला सोडून राहण्याची, डोळ्यात धार सदा वाहती या पाण्याची. साजनी सवय नाही तुला सोडून राहण्याची, डोळ्यात धार सदा वाहती या पाण्याची. किती दुःख मनी साठलय, विरहात तू लोटलय. दुःख मनी साठलय, विरहात तू लोटलय. ओ तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय. तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय. हाल माझं झालं जणू चालता बोलता प्रेत, प्रेमात एवढी मोठी शिक्षा कोण देत. जानू ग हाल माझं झालं जणू चालता बोलता प्रेत, प्रेमात एवढी मोठी शिक्षा कोण देत. आतून मन तुटलय, काय फळ मला भेटलय. आतून मन तुटलय, काय फळ मला भेटलय. हो तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय. तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय. गॅलरीत फोनच्या ग आठवणी मी जपल्या, त्या पाहून धारा अश्रूच्या गलपल्या. सखे ग गॅलरीत फोनच्या ग आठवणी मी जपल्या, त्या पाहून धारा अश्रूच्या गलपल्या. जीवन मरणाशी खेटलय, आशिषच सरण पेटलय. जीवन मरणाशी खेटलय, आशिषच सरण पेटलय. हो तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय. तुझ्या मिठीत रडावा वाटलय पाखरा, मिठीत रडावा वाटलय.